मित्र हो, या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती बीपी, शुगर आणि पॅरालिसिस या गंभीर आणि जीवघेण्या आजाराबद्दल शास्त्रीय माहिती सांगणारे व्हिडिओ बनवले होते. त्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याची अंमलबजावणी देखील केली आणि तुम्हाला त्या व्हिडिओचा, त्या माहितीचा अतिशय चांगला फायदा देखील झाला असं तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवलं. त्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले की डॉक्टर, आम्हाला अजून एक याच्यासोबत आजार असतो, डॉक्टर आम्हाला नेहमी सांगतात की तुमची चरबी वाढले, कोलेस्ट्रॉल वाढले, त्यामुळे तुम्हाला हृदय आणि रक्तवाहिन्या तसंच पॅरालिसिस, स्ट्रोक, मेंदूचा पक्षाघात याचा धोका देखील जास्त वाढणार आहे, तेव्हा तुम्हाला चरबी पातळ होण्याची देखील गोळी चालू करावी लागेल. आणि काही जण सांगतात डॉक्टर, चरबी पातळ व्हायची गोळी आम्हाला चालू आहे तरी सुद्धा आमची चरबी कमी व्हायचं नावच घेत नाही, आणि यासाठी तुम्ही आम्हाला काही उपाय सांगाल का, आम्हाला काही टिप्स द्याल का? तर नक्कीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोलेस्ट्रॉल कमी कसं करायचं, एलडीएल असेल, ट्रायग्लिसराइड्स असतील किंवा टोटल कोलेस्ट्रॉल जे आहे, जे आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्या सोबतच मेंदू, किडनी अतिशय महत्वाच्या अवयवाला अतिशय धोकादायक आणि जीव घेणं असणारे हे कोलेस्ट्रॉल आहे, हे घरच्या घरी कशा प्रकारे आपण कमी करू शकतो, असे कुठले दहा पदार्थ आहेत जे खाल्ल्यानं आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल, खराब चरबी ही नैसर्गिकरित्या कमी होईल, नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल आणि तुम्हाला हृदयविकार किंवा रक्तवाहिन्यांचे आजार, मेंदूचा पक्षाघात, पॅरालिसिस, किडनी विकार यासारख्या आजारापासून बचाव होण्यासाठी मदत होईल. यासोबतच मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की या चरबी वाढलेल्या आजारामध्ये तुम्हाला कुठले कुठले पदार्थ वर्ज्य करायचे आहेत, म्हणजेच असे कुठले पदार्थ आहेत ज्याच्यामुळे तुमच्या रक्तातील खराब चरबी वाढते तुम्हाला औषध गोळ्या चालू असताना सुद्धा. बऱ्याचदा आपल्याला ह्या गोष्टी माहित नसतात म्हणून आपण काही खात राहतो आणि त्याचा परिणाम म्हणून औषध गोळ्या तर काय काम करतच नाहीत, पैसे वाया जातात, त्या औषध गोळ्याचे साईड इफेक्ट होतात आणि चरबी तर काय कमी व्हायचं नावच घेत नाही. असं का होतं? तर त्याच्या मागं म्हणजे आपण असे काही पदार्थ खाऊन बसतो ज्याचा विपरीत परिणाम आपल्या चरबीवरती होतो आणि चरबी अनावश्यक वाढून बसते, तेव्हा वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणूनच मी तुम्हाला जागं करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नेहमीसारखा नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. बरेच जण काय करतात, पुढे पुढे पळवतात, मध्ये मध्ये स्किप करतात आणि म्हणतात आम्हाला याचा फायदाच झाला नाही. नक्कीच तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, त्याच्या मागचं शास्त्रीय कारण समजून घेतलं, तुमच्या बुद्धीला ते पटेल, मनाला ते पटेल आणि तुम्ही ते व्यवस्थित फॉलो कराल आणि तुम्हाला चांगला रिझल्ट देखील त्याचा पाहायला मिळेल. आणि मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पाळल्या, तंतोतंत फॉलो केल्या तर तुमच्या चरबीची गोळी ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी होऊ शकते, बंद देखील होऊ शकते. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
मित्र हो, ज्यावेळेस आपल्या रक्तातील चरबी वाढते तेव्हा आपल्याला ती धोकादायक ठरते. मग आता चरबी वाढली हे कसं ओळखायचं? तर त्यासाठी तुम्हाला साधी सोपी रक्ताची तपासणी करावी लागते, ज्याला आपण लिपिड प्रोफाईल असं म्हणतो. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की मी तर हाडकुडा आहे, सडपातळ आहे, माझी कुठं चरबी वाढणार आहे. पण असं नसतं. तुम्ही सडपातळ असा किंवा लठ्ठ असा, एवढंच की लठ्ठ असल्यानंतर तुमची चरबी वाढण्याची शक्यता जास्त असते. आता या लिपिड प्रोफाईल मध्ये नेमकं काय असतं, तर त्याच्यामध्ये खास करून टोटल कोलेस्ट्रॉल असतं. ते किती असलं पाहिजे? दोनशेच्या आत असलं पाहिजे. त्याच्यानंतर असतं ट्रायग्लिसराईड, हे किती असलं पाहिजे? एकशे पन्नास पेक्षा कमी असलं पाहिजे. त्याच्यानंतर एलडीएल म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, हे अतिशय धोकादायक आणि जीवघेणं असतं. हृदयविकार आणि रक्तवाहिन्यांच्या आजारासाठी, पॅरालिसिसच्या आजारासाठी घातक असणारं हे एलडीएल आहे आणि ट्रायग्लिसराईड आहे. तर हे एलडीएल किती असलं पाहिजे? तर एकशे वीस एकशे तीस पेक्षा कमी असलं पाहिजे. आणि एचडीएल नावाचं एक कोलेस्ट्रॉल असतं, ज्याला आपण चांगली चरबी म्हणतो. आणि ह्या एचडीएल नावाच्या म्हणजेच हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन या चरबीमुळे आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं संरक्षण होत असतं, मेंदूचं आणि इतर अवयवांचं देखील संरक्षण होत असतं. हे एचडीएल किती असलं पाहिजे? तर कमीत कमी हे साठ सत्तर पेक्षा जास्त असलं पाहिजे. ही तपासणी केल्यानंतर याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे जर काही बदल झालेले असतील तर मी आता काही पदार्थ सांगणार आहे. त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगणार आहे की असे कुठले पदार्थ आहेत की ज्याच्यामुळे आपल्या रक्तातील चरबी, खराब चरबी ही नियंत्रित राहण्यासाठी, कंट्रोल होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते. असे दहा पदार्थ सांगणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका आणि त्याच्या मागचं शास्त्र देखील सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला ते चांगलं पटलं देखील जाईल. त्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ आहे ते म्हणजे संपूर्ण धान्य. संपूर्ण धान्य म्हणजे काय, की त्या धान्याचा कोंडा किंवा त्याच्या वरचं जे आवरण आहे, साल जी आहे, ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सॉल्युबल फायबर आहे, म्हणजे पाण्यात सहज विरघळणारं हे फायबर असतं. फायबर हा अतिशय गुणकारी द्रव्य मानला जातो तुमच्या रक्तातील खराब चरबी कमी करण्याच्यासाठी. जेव्हा तुम्ही संपूर्ण धान्य खाता तेव्हा त्या संपूर्ण धान्याच्या सोबतच त्याच्यामध्ये असणारा सॉल्युबल फायबर आपल्या रक्तामध्ये मिसळतं आणि आपली चरबी कंट्रोल राहण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते. त्यामुळे कुठलंही जेव्हा तुम्ही पीठ दळून आणता, ते दळून आणल्यानंतर त्याच्यापासून पदार्थ बनवत असताना ते चाळून घेऊ नका, ते कोंड्यासहित करा. या संपूर्ण धान्यांच्या मध्ये असणाऱ्या या सॉल्युबल फायबरमुळे आपल्या रक्तातील एलडीएल नावाची खराब चरबी कमी होण्यासाठी फायदा होणार. यासाठी तुम्हाला पॉलिश न केलेले, प्रक्रिया न केलेले, रिफाईन न केलेले पदार्थ किंवा अन्न पदार्थ, अन्नधान्य तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचं आहे नियमितपणे. दुसरा महत्वाचा पदार्थ आहे चरबी कमी करणारा, तो म्हणजे फॅटी फिश, म्हणजे गुबगुबीत मासे. आता तुम्ही म्हणाल गुबगुबीत मासे म्हणजे चरबी असेल त्याच्यामध्ये, तर असं अजिबात नाही. ज्या माशाला भरपूर फॅट असतं किंवा मांस असतं, हे हे फॅट याच्यामध्ये असणारे जे चरबी आहे ही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत चांगली असते. त्यामध्ये पॉलीअनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड नावाचे घटक असतात, यासोबतच ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात आणि चांगलं तेल देखील असतं माशांच्या मध्ये. आणि हे तेल, हे सगळी हेल्दी फॅट्स आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी अतिशय चांगले असतात आणि पर्यायानं आपल्या शरीरातील जी खराब चरबी आहे ती कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. मात्र बरेच जण मासे खातात पण ते चुकीच्या पद्धतीने खातात. मासे तुम्ही कोणते खाता आणि कशा पद्धतीने खाता हे देखील महत्वाचं असतं. तसं तर कुठलाही पदार्थ जेव्हा मी सांगत असतो तेव्हा तुम्ही कसा खाता हे देखील महत्वाचं असतं. मासे खात असताना तुम्ही कुठले मासे खा, गुबगुबीत खा, म्हणजे मासा असणार आहे, म्हणजे कुठले, त्यामध्ये काही प्रकार आहेत माशाचे, जसे की रावस मासा आहे किंवा बांगडा नावाचा मासा आहे, हे अतिशय चांगले मानले जातात याच्यासाठी. हे मासे बनवत असताना तुम्ही ह्याला डीप फ्राय किंवा फ्राय तळून अजिबात घेऊ नका. ह्याला तुम्ही उकडून घ्या किंवा भाजून घ्या, ग्रिल करा किंवा त्याला तुम्ही स्टीम करा आणि वाफेवरती वाफेवरती शिजवून घ्या आणि थोडीशी तेलाची फोडणी टाकून किंवा अजून काही तुम्हाला करून मसाला वगैरे टाकून तुम्ही ते खाऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारे हे तुम्हाला मदत करणार आहे. आणि हे मासे तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठल्याही वेळेला खाऊ शकता. आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही मासे आवर्जून खा. संध्याकाळी खायचे असतील तर थोडंसं लवकर खा, सातच्या अगोदर. कारण असा अभ्यास आहे, जे लोक आठवड्यातून एक ते दोन वेळा अशा प्रकारे मासे खातात त्यांचं कोलेस्ट्रॉल कमी झालेलं आढळून आलंय. तिसरा महत्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, ज्याला आपण सीड्स असं म्हणतो. यामध्ये मग जवस आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, चिया सीड्स आहेत. अशा प्रकारच्या बियांच्या मध्ये प्लांट स्टेरॉल्स असतात किंवा एल अर्जिनाइन नावाचे घटक असतात. यामुळे रक्तातील खराब चरबी एलडीएल कमी होण्यासाठी मदत होते. कारण हे एक प्रकारचे अमायनो ऍसिड प्रोटीनच आहेत. याच्यामुळे आपल्या रक्तातलं जे ट्रायग्लिसराइड आहे ते देखील अतिशय चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. सगळ्यात महत्वाचं, बीपीच्या आजारामध्ये रक्तदाब वाढला असेल तुम्हाला तर याच्यामध्ये देखील याचा चांगला फायदा होणार आहे. तो कसा? कारण हे एल अर्जिनाइन जे आहे मगाशी सांगितलेलं, तर त्याच्यामुळं आपल्या रक्तामध्ये, शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईड नावाचा गॅस तयार होतो आणि हा नायट्रिक ऑक्साईड नावाचा गॅस आहे तो आपल्या रक्तवाहिन्या प्रसरण पावण्याच्यासाठी, रुंदावण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतात. ज्या अतिशय कन्स्ट्रिक्ट झाल्यात किंवा अशा अंकुचन पावलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामधून जाणारे जे रक्त आहे खूप अतिशय दाबानं पुढे जात आहे, तर ते कुठेतरी त्याच्यापासून बचाव होतो त्या रक्तवाहिन्या रुंदावल्यामुळे, ह्या एल आर्जिनाइन मुळे, आणि परिणामी आपला वाढलेला बीपी नियंत्रित राहतो. आणि बीपी नियंत्रित राहिला की तुमचं मेंदूचं, हृदयाचं, सगळ्याच अवयवाचं, किडनीचं, डोळ्याचं आरोग्य अतिशय चांगलं राहण्यासाठी याच्यामुळे मदत होते. त्यामुळे ह्या बिया फक्त तुम्हाला कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठीच मदत करत नाही, तर एकूणच सगळ्या अवयवांचं शरीरातलं जे आरोग्य आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे मजबूत करण्याच्यासाठी याची आपल्याला मदत होते. मात्र ह्या बिया खात असताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ज्या लोकांना वजन जास्त आहे किंवा डायबिटीस सारखा आजार आहे अशा लोकांनी हे याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यावं. त्याचं कारण असं की या बियांच्या मध्ये पोषक तत्व तर भरपूर आहेत, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स म्हणजे खनिज आहेत, यासोबतच याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरीज म्हणजे उष्मांक देखील मिळतात.
त्यामुळं जर तुमचं वजन वाढलं असेल, वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल किंवा डायबिटीस आजार असेल त्याच्यामुळे तुम्हाला रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढत असेल तर अशा वेळी तुम्ही खा, पण त्याचं प्रमाण तुमचं कमी असावं. बदाम तुम्ही रात्रीच्या वेळेला तीन चार भिजू घाला, सकाळी ते साल काढून व्यवस्थित खा. अक्रोड दररोज तुम्ही दोन ते तीन खाऊ शकता. जवस तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ एक एक चमचा किंवा जवसाची चटणी तुम्ही करून खाऊ शकता. चिया सीड्स तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. भोपळ्याच्या बिया देखील अतिशय चांगल्या प्रकारे याच्यामध्ये काम करतात, ज्याला आपण पंपकिन सीड असं म्हणतो. चौथा महत्वाचा पदार्थ आहे जो आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध आहे आणि सर्रासपणे आपण वापरतो तो म्हणजे लसूण. आता ह्या लसूणमध्ये ॲलिसिन कंपाऊंड असतात, सल्फर कंपाऊंड असतात, अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी असतात, म्हणजे शरीरामध्ये कुठे दाह वेदना होत असतील तर तो कमी करण्यासाठी मदत होते. रक्ताची जी घनता आहे ती व्यवस्थित राखण्यासाठी, नैसर्गिक घनता जी आहे म्हणजे रक्त जास्त घट्ट होत असेल, तुमचं रक्ताच्या गाठी होत असतील आणि त्या रक्तवाहिन्यामध्ये अडकून तुम्हाला हृदयविकाराचा किंवा मेंदूचा पक्षाघात होत असेल तर अशा वेळी लसूण आपल्याला याच्यामध्ये फायदा करतो. बरेच डॉक्टर लसणाच्या गोळ्या, लसूण एक्स्ट्रॅक्ट मिळतो बाजारामध्ये, गोळ्या मिळतात त्याच्या, तर ते देखील घ्यायला लावतात ज्या लोकांना हृदयविकाराचा किंवा रक्तवाहिन्यांचे आजार असतात, रक्तवाहिन्यामध्ये रक्ताच्या गाठी होणारा आजार असतो, अशा वेळी त्यांना ह्या लसणाच्या गोळ्या दिल्या जातात. परंतु असं काही तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करायचं नाही. डॉक्टरांनी सांगितलं तर लसणाच्या गोळ्या घ्या, पण एरवी तुमच्या आहारामध्ये लसूण तुम्ही आवर्जून समावेश करा. जर तुमची चरबी वाढली असेल तर जरा थोडासा जास्तच लसूण तुम्ही आहारामध्ये घ्या. मग त्याच्यामध्ये तुम्ही दिवसातून तीन चार पाकळ्या छोट्या छोट्या ज्या असतात त्या तुम्ही खाऊ शकता. कच्चा खाऊ शकता, भाजून खाऊ शकता किंवा त्याला तुम्ही भाजीतून देखील चांगल्या प्रकारे खाऊ शकता. त्याची पेस्ट बनवून मधासोबत देखील तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमच्या शरीरातली सगळीच खराब चरबी म्हणजे टोटल कोलेस्ट्रॉल वाढला असेल ते कमी होईल, एलडीएल वाढला असेल, ट्रायग्लिसराईड वाढले असतील ते देखील कमी होईल आणि एचडीएल देखील वाढण्यासाठी याच्यामुळे मदत होईल. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे सोयाबीन आणि सोयाबीन पासून बनलेले पदार्थ. मग सोया मिल्क असेल, सोया सोया फ्लोअर असेल, सोयाबीनचे सांडगे मिळतात बाजारामध्ये, ते तुम्ही आवर्जून खा. सोयाबीन मध्ये भरपूर प्रोटीन तर आहेच आहे, फायबर देखील याच्यामधून तुम्हाला मिळणार आहे आणि सोबतच आयसोफ्लॅव्हिन्स नावाचे घटक असतात जे आपल्या शरीरातील total cholesterol, L D L cholesterol आणि ट्रायग्लिसराईड चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी मदत करतात. त्याच्यासाठी तुम्ही गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ दळून आणत असताना त्याच्यामध्ये थोडीशी सोयाबीन टाकू शकता. म्हणजे जर समजा तुमचं एक किलो गहू असेल, एक किलो ज्वारी असेल तर तिथं पाव किलो किंवा अर्धा पाव तुम्ही सोयाबीन टाका, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. तुमचं एक चांगलं पोषक पीठ तिथं तयार होईल. मात्र या पिठापासून भाकरी किंवा चपाती करत असताना ते चाळून अजिबात घेऊ नका, कोंड्यासहित करा. सहावा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं. फळांच्या बाबतीत बोलायचं झालं तर फळं कुठली खावीत कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी, तर त्यामध्ये त्या त्या सीझनमध्ये मिळणारी सगळी फळं तुम्ही खाऊ शकता. त्यातल्या त्यात जी फळं खात असताना तुमच्या दातामधून करकर असा आवाज येतो अशी फळं तुम्ही आवर्जून खा, कारण या फळांच्या मध्ये भरपूर सॉल्युबल फायबर आहे, प्लांट फायबर आहे आणि याच्यामुळं तुमच्या रक्तातील जी चरबी आहे ती नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. यासोबतच तुम्ही केळीचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. बरेच जण म्हणतात केळीमुळे वजन वाढतं, असं अजिबात नाही. दिवसातून एक दोन केळी तुम्ही आवर्जून खाऊ शकता. याच्यामध्ये भरपूर चांगलं पोटॅशियम असतं आणि फायबर मुबलक प्रमाणामध्ये असतं. पोटाच्या आतड्याच्या आरोग्यासाठी तर केळी एकदम बेस्ट आहे. यासोबतच लिंबू देखील आवर्जून समावेश करा. याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि सॉल्युबल फायबर तुमच्या रक्तातील खराब चरबी नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत करणार आहे. त्यातल्या त्यात तुम्ही फळं संपूर्ण खा. सालीसहित जी फळं खाता येतील ती आवर्जून सालीसहित खा. फळांचा ज्यूस, रस कधीच पिऊ नका, कारण जेव्हा तुम्ही हा रस करता, ज्यूस करता, तेव्हा त्याच्यामध्ये साखर टाकण्याची, मीठ टाकण्याची शक्यता असते, याच्यातला चोथा बाहेर काढून टाकण्याची शक्यता असते. अशा वेळी तुम्हाला तो रस फायदेशीर ठरण्याच्या ऐवजी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे संपूर्ण फळं चावून बारीक खा. शक्यतो जेवणाच्या अगोदर सकाळी किंवा दुपारी ही फळं खा. रात्रीच्या वेळेला जेवणाच्या नंतर ही फळं अजिबात खाऊ नका. त्या त्या सीझनमध्ये मिळणाऱ्या सगळ्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या तुम्ही आवर्जून खा, कारण कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, ज्या अँटीऑक्सिडंटमुळे आपलं हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि रक्तामधली असणारी जी ट्रायग्लिसराइड्स आहेत ते चांगल्या प्रकारे कमी होऊन आपल्या हृदयाचं आणि मेंदूचं देखील आरोग्य चांगलं राहतं. सातवा पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारची कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी. मात्र ह्या डाळी खात असताना त्या डाळी तुम्ही सालीसहित खा. पॉलिश केलेल्या, त्याच्यावरती साल काढलेल्या, फायबर काढलेल्या डाळी अजिबात खाऊ नका. ज्या डाळींवरती प्रक्रिया केली आहे, प्रोसेसिंग केली आहे किंवा रिफायनिंग केलेली आहे त्या डाळी आवर्जून वर्ज्य करा. तुम्ही मुगाची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, जी काय डाळ असेल तुम्ही ती सालीसहित घ्या. या डाळींच्या मध्ये तर मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आहेच आहे आणि त्यासोबतच आपल्याला याच्यामधलं सॉल्युबल फायबर रक्तातील चरबी कमी करण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करणार आहे. आणि सोबतच या डाळींच्या मधून जेव्हा प्रोटीन जातं तेव्हा तुमच्या आहाराची जी क्वालिटी आहे ती सुधारते, तुमची भूक चांगली शमवली जाते, तुम्हाला सारखं सारखं खाऊ खाऊ होत नाही, तुमच्या खाण्याच्या वेळा देखील कमी होऊ शकतात, खाण्याचं प्रमाण देखील कमी होऊ शकतं आणि एकूणच तुमचं शरीर फिट होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी देखील डाळीचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की तुरीची डाळ खाल्ल्यानंतर आम्हाला पित्त होतं. तुरीची डाळ खाण्याचा आणि पित्ताचा अजिबात कुठलाही शास्त्रीय संबंध नाही. तुमच्या मनाच्या गोष्टी आहेत. हा, खरंच एखाद्याला त्या तुरीच्या डाळीची ॲलर्जी असू शकते, अपचन होऊ शकतं, पण सर्वांनाच अजिबात नाही. जर त्रास होत असेल तर नका खाऊ, पण मात्र फक्त होतंय म्हणून ते खाण्याचं टाळा, मनातून ते काढून टाका. आठवा पदार्थ आहे तो म्हणजे पाणी. आता तुम्ही म्हणाल पाणी आम्ही तर दररोज पितो, परंतु बरेच जण पाणी कमी पितात. फुकट मिळते म्हणून याची किंमत नाही. पाण्यासारखं टॉनिक पृथ्वी तलावर कुठलंच नाही. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला चरबीचा त्रास असेल, ट्रायग्लिसराईड वाढले असतील, एलडीएल वाढला असेल, टोटल कोलेस्ट्रॉल वाढला असेल, तर अशा वेळी भरपूर मुबलक प्रमाणामध्ये पाणी पिल्यानं ते कमी होण्यासाठी चांगला फायदा होणार आहे. म्हणजे औषधासारखं काम करणार आहे पाणी सुद्धा. त्यामुळे दिवसभरामध्ये मुबलक पाणी आवर्जून प्या. नववा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे अंड. आता तुम्हाला अंड कसं काय, त्यामध्ये काय करायचंय, अंड्याचा फक्त पांढरा भाग तुम्हाला खायचा आहे. अंड उकडायचं, पांढरा भाग तुम्ही दोन अंड्याचा पांढरा भाग सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही एका वेळेला खाऊ शकता. पिवळा भाग मात्र तुम्ही आवर्जून वर्ज्य करा. त्याच्यामध्ये देखील पोषक तत्व आहेत, परंतु जेव्हा तुमची चरबी वाढलेली असते, वजन वाढलेलं असतं किंवा डायबिटीस आजार असतो, अशा वेळी तुम्हाला हे मधला पिवळा भाग खायचा नाही. तुम्हाला डायबिटीस असू द्या, वजन वाढलेलं असू द्या, बीपी वाढलेला असू द्या, पॅरालिसिस झालेला असू द्या, अंड्याचा पांढरा भाग तुम्हाला चांगली मदत करणार आहे.
कोलेस्ट्रॉल कमी करून तुमच्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं एकूणच सगळ्या अवयवाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी. आणि दहावा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे डार्क चॉकलेट. सगळ्यांनाच मिळतं असं नाही, पण मिळालं तर आवर्जून खा. दररोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठल्याही एक वेळेला एक एक दोन तुकडे तुम्ही डार्क चॉकलेटचे छोटे छोटे चौकोनी मिळतात, ते तुम्ही आवर्जून खा. याच्यामध्ये असणारे जे कोका सीड्स असतात ते अतिशय चांगल्या प्रकारे याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. या अँटीऑक्सिडंटमुळे शरीरामध्ये तयार झालेला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, ताण आहे, तो कमी होतो आणि हृदय रक्तवाहिन्यांचा ताण कमी होऊन रक्तातील चरबी देखील चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी याचा फायदा होणार आहे. मात्र हे चॉकलेट खात असताना त्याच्यामध्ये कोका बीन्स हे सत्तर ते नव्वद टक्के असाव्यात याची तुम्हाला माहिती करून घ्यायची आणि मगच तुम्हाला ते घ्यायचं आहे. आता पाहूया व्हिडिओचा दुसरा महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे असे कुठले पदार्थ आहेत जे आपल्याला चरबी वाढल्यानंतर अजिबात खायचे नाहीत, वर्ज्य करायचे आहेत. हे पदार्थ कुठले आहेत तर ज्यांच्यामध्ये अनहेल्दी फॅट आहे, खराब फॅट आहे, खराब चरबी आहे, असे पदार्थ कुठले? तर सगळ्यात पहिला पदार्थ तो म्हणजे रेड मीट, म्हणजेच लाल रंगाचं मांस. मग बकरीचं मांस असेल, अजून कुठलं मांस, या मांसांच्या मध्ये असणारी जी चरबी आहे ती आपल्या रक्तातील खराब चरबी वाढण्यासाठी कारणीभूत ठरते. अशा वेळी बऱ्याचदा आपण नॉनव्हेज करत असताना भरपूर तेलाचा मारा करतो, तवंग काही काही जण तरी खातात, नुसतं तेलकट सगळं करून टाकतात, त्याशिवाय त्यांना ते नॉनव्हेज खाल्ल्यासारखं वाटतच नाही. बोटबोट थर असतो अक्षरशः. परंतु जर असं खात असाल, जिभेचे चोचले जर पुरवत असाल तर त्या खराब तेलाचा, त्या खराब चरबीचा सगळा त्रास आपल्या हृदय रक्तवाहिन्या, मेंदूला, किडनीला सहन करावा लागतो आणि ऐनवेळी आपण आजारी पडतो, काहीतरी मोठा आजार होतो, मग तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणून जागं करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ मी सांगतोय. हा अशा प्रकारची सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही, मात्र मी ही माहिती तुमच्या फक्त प्रेमापोटी सांगतोय, हे देखील लक्षात ठेवा. तळमळीनं पोटतिडकीनं सांगतोय, तेव्हा ह्या गोष्टी व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. नेहमीच तुम्ही ऐकता, त्या फॉलो देखील करता याची मला खात्री आहे, पण परत एकदा मला सांगावं असं वाटतं की या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. पुढचा पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचा आहे तो म्हणजे डेअरीचे पदार्थ किंवा बेकरीचे पदार्थ. बेकरीचे सगळेच पदार्थ, मग बिस्किट असेल, ब्रेड असेल, केक असेल, पेस्ट्रीज असतील, त्या तुम्हाला वर्ज्य करायच्यात, कारण याच्यामध्ये असणारे जे ट्रान्सफॅट असतात ते अतिशय धोकादायक असतात. रक्तातील चरबी आपली कमीच होत नाही. दूध देखील पिताना तुम्ही दुधाची साय काढून ते घेतलं पाहिजे. लोणी देखील तुम्ही वर्ज्य करा. तूप मात्र तुम्ही दिवसातून एक दोन चमचे गाईचं घेऊ शकता, असेल तर म्हशीचं एक चमचा घ्या. त्याच्यानंतर गोड पदार्थ किंवा पांढऱ्या साखरेपासून बनवलेला कुठलाही पदार्थ तुम्हाला घ्यायचा नाही. आता तुम्ही म्हणाल पांढरी साखर खाल्ल्यानं साखर वाढते किंवा ग्लुकोज वाढतो, चरबीचा काय संबंध आहे? नाही. जेव्हा ही साखर शरीरामध्ये जमा होते तेव्हा शरीर त्याचा त्याचं रूपांतर चरबीमध्ये करतं आणि ही चरबी रक्तामध्ये मिसळली जाते. त्यामुळे साखर हे पांढरं विष आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, तो देखील तुम्ही व्हिडिओ खूप चांगल्या प्रकारे बघितला, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. बऱ्याच जणांनी साखर बंद देखील केली एकवीस दिवस. बऱ्याच जणांनी सांगितलं की याचा फायदा आम्हाला देखील खूप चांगला झाला. तर साखर, साखरेपासून बनवलेले गोड पदार्थ, स्वीट डिश तुम्ही आवर्जून वर्ज्य करा, बंद करा. त्याच्याऐवजी तुम्ही जेवण झाल्यानंतर एक सेंद्रिय गुळाचा छोटासा तुकडा देखील खाऊ शकता. आईस्क्रीम जेवण झाल्यानंतर अजिबात घेऊ नका. जास्तीचे तळलेले तेलकट तुपकट पदार्थ तुम्ही घेऊ नका. बऱ्याच जणांना भजे, समोसे, अजून काय काय चटकमटक खायची सवय असते, पण हे जर सवय लागली तर तुम्हाला आयुष्यभर जरी तुम्ही औषधे घेतली, कितीही भारी डॉक्टरकडे दाखवलं, कितीही दवाखान्याला खर्च केला, तुमची चरबी रक्तातली मरेपर्यंत कमी होणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रक्रिया केलेले processed, added salt, added sugar, added preservative असणारे, कलर असणारे, आर्टिफिशियल कलर, आर्टिफिशियल फ्लेवर असणारे जे पदार्थ बाजारामध्ये मिळतात, पॅकेट बंद, हवा बंद, डबा डबा बंद पदार्थ जे असतात, हे देखील आपल्यासाठी घातक आहेत. कारण ह्या पदार्थांच्या मध्ये असणारे जे ट्रान्सफॅट असतात ते आपल्या रक्तातील खराब चरबी खूप मोठ्या वेगानं वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. तर हे सगळे पदार्थ तुम्ही आहारातून वर्ज्य करा, तुमची चरबी नियंत्रित राहील. आता सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा व्हिडिओचा तो म्हणजे चरबी कमी करण्यासाठी पाच महत्त्वाच्या टिप्स. सगळ्यात पहिला तो म्हणजे तुमच्या जेवणाच्या वेळा ह्या नियमित ठेवा. सकाळचं जेवण भरपूर, दुपारचं कमी, संध्याकाळचं अजून कमी, संध्याकाळचं जेवण सातच्या अगोदर. दुसरी टीप आहे म्हणजे नियमित शारीरिक हालचाल किंवा व्यायाम आवर्जून करा. किमान अर्धा तास तरी तुम्ही दिवसभरामध्ये चाललं पाहिजे. योगा, स्ट्रेचिंग, डान्स, झुंबा, अजून काय करायचं ते करा. तुम्हाला शरीराची हालचाल केल्याशिवाय तुमचं शरीर फिट होणार नाही, रक्तातील खराब चरबी कमी होणार नाही, वाढलेल्या कॅलरीज तिथं कमी होणार नाहीत आणि एकूण तुम्ही चांगले राहणार नाहीत, तुम्हाला वारंवार आजार होतील. त्यामुळं शारीरिक हालचाल महत्वाची आहे, व्यायाम महत्वाचा आहे. चालण्याचा व्यायाम, सिंपल व्यायाम अतिशय बेस्ट व्यायाम आहे. तिसरी टीप आहे, वजन तुमचं जर वाढलं असेल तर ते नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करा. पोटाचा घेर वाढला असेल तर तो कमी करण्यासाठी प्रयत्न करा. न करता वजन कमी कसं कसं आहे कसं करायचं याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला होता, तो देखील तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन बघितला. तुम्ही तुमच्यापैकी कोणी बघितला नसेल तर तो आवर्जून पहा. शुगर असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ती नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करा. त्यासोबतच काही पदार्थ मी तुम्हाला सांगितलेत काही व्हिडिओच्या माध्यमातून शुगर कंट्रोल करणारे, ते देखील तुम्ही आवर्जून ट्राय करा. सगळ्यात शेवटचं आणि महत्वाचं, जर तंबाखू तंबाखूजन्य पदार्थांचं व्यसन असेल, स्मोकिंग करत असाल, सिगारेट ओढत असाल तर याच्यामुळे देखील एल डी एल नावाची खराब चरबी रक्तामध्ये वाढते आणि तुमचं हृदय, रक्तवाहिन्या आणि मेंदू, किडनी हे महत्वाचे अवयव धोक्यात येतात. त्यामुळे व्यसन कुठलंच करू नका. दारूमुळे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये चरबी वाढते, वजन वाढते, पोटाचा घेर वाढतो. त्यामुळे दारू असेल, सिगारेट असेल, तंबाखू असेल, कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचं व्यसन तुम्ही अजिबात करू नका. कारण व्यसन करत असताना थोड्या वेळापुरतं आपल्याला चांगलं वाटतं, जिभेला चांगलं वाटतं, मेंदूला चांगलं वाटतं, उत्तेजना झाल्यासारखं वाटतं, रिलॅक्स वाटतं, परंतु याचे सगळे दुष्परिणाम आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये भोगावे लागतात. तुम्ही मला सांगा, जर तुम्हाला कॅन्सर झाला, तुम्हाला जर पॅरालिसिस झाला, तुम्हाला हृदयविकार आला तर तर तुम्हाला ते आवडेल का? तुमच्या नातेवाईकांना आवडेल का? नाही. मग हे सगळे पदार्थ ह्या सगळ्या आजाराला कारणीभूत ठरणारे आहेत. तेव्हा विषाची परीक्षा घेऊ नका, व्यसनापासून दूर राहा. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आजपासून चरबी कमी करण्याच्यासाठी हे सगळे उपाय कोण कोण करून पाहणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते कळवत असताना आम्हाला तुमच्या गावाचं नाव देखील आवर्जून कळवा, जेणेकरून आम्हाला कळू द्या आमचे व्हिडिओज कुठपर्यंत जात आहेत. यासोबतच रक्तातील वाढलेली चरबी कमी करण्याचं चॅलेंज आजच स्वीकारा. कोण कोण स्वीकारणार आहे यासाठी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून मेसेज पाठवा. यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या रक्तातील खराब चरबी नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा.
आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.